जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. सावली वनपरिक्षेत्रातील उपवनक्षेत्र व्याहाड, नियतक्षेत्र सिरसीमधील कढोली लगतचे वनविभागाचे जागेतून विनापरवानगी उत्खनन करत असताना 3 ट्रॅक्टर व 1 JCB दिनांक 21/11/2025 रोजी जप्त करण्यात आली. दिनांक 21/11/2025 रोजी सायंकाळी 8 वाजल्यादरम्यान श्री अनंत राखुंडे, क्षेत्रसहाय्यक व्याहाड व श्री महादेव मुंडे, वनरक्षक सिरसी यांनी व्याहाड उपक्षेत्र अंतर्गत रात्रकालीन वनगस्त करीत असताना कढोरी गावालगत वनविभागाचे मालकीचे गट क 144 मध्ये व्यावसायिकदृष्ट्या अवैध उत्खनन करीत असल्याचे निदर्शनास आल्याने वनगुन्हा क्र 204/232852/2025 दिनांक 21/11/2025 अन्वये भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 33(1)(e) आणि 35(1)(ग) नुसार वनगुन्हा नोंदवून सदरचे वनगुन्ह्यातील सहभागी असलेले खालीलप्रमाणे चारही वाहने वनपरिक्षेत्र कार्यालय सावली येथे JCB क्रमांक MH 33/4487, tractor company Mahindra B275 DI MH 34/BV 5332, tractor company Swarajya 843 XM, tractor company Swarajya 735 FE हे चार वाहने वनविभागाच्या ताब्यात जप्त करण्यात आले आहे. सदरचे मोहिमेकरिता सतीश नागोसे, वनरक्षक चित्तेगाव, रमेश बोनलवार, वनरक्षक टेकाडी, सतीश मजोके, बंडू दुधे, रवी सोनुले, मारुती पिपरे, नेहरू पाल व PRT चमू सिरसी यांनी मोलाचे सहकार्य केले असून पुढील तपास श्री राजन तलमले, विभागीय वनाधिकारी चंद्रपूर व श्री विकास तरसे, सहाय्यक वनसंरक्षक, वन विभाग चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विनोद धुर्वे, वनपरिक्षेत्र अधिकारी सावली हे करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.